सोलापूरमध्ये जाऊया. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत आणि सुशील कुमार शिंदे आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आता मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत. थेट जाऊया सोलापुरामध्ये. सुशील कुमार शिंदे, त्यांच्या पत्नी, त्याचबरोबर त्यांची कन्या प्रणिती शिंदे हे मतदानासाठी आता जातात.
सांगितलं की
सकाळी सकाळीच आपला मतदानाचा हक्क बजावतात. सुशील कुमार शिंदे सोलापूरमधून लोकसभेचे उमेदवार आहेत. अत्यंत लक्षवेधी अशी सोलापूरची लढत आहे. सुशील कुमार शिंदे त्यांच्या कुटुंबासहित सध्या मतदानाचा आपला हक्क बजावण्यासाठी. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्या बरोबर आहेत. अरुण, सुशील कुमार शिंदे आता आपल्याला व्हिज्युअल्समध्ये दिसतात आणि आपल्या कुटुंबासहित ते मतदानाचा हक्क बजावतात. सकाळी सकाळीच मला वाटतं पहिल्यांदाच पहिलंच मतदान सुशील कुमार शिंदे आता तिथे करत असावेत. त्याचं कारण असं की लवकरात लवकर किंवा सकाळी मतदान करण्याचा सगळ्यांचाच कल असतो, तसा शिंदे सरांचा पण दिसतोय.
अनुपमा, खरं तर सुशीलकुमार शिंदे आणि कुटुंबाचा एक प्रकारचा हा नेम राहिलेला आहे की गेले कित्येक वर्षे जेव्हा जेव्हा मतदान असतं त्यावेळी अगदी सकाळी, म्हणजे ज्यावेळी मतदान प्रक्रिया सुरू होते त्यावेळी ते त्यांच्या मतदान केंद्रावरती येतात. विशेष म्हणजे सहकुटुंब येतात आणि मतदानाचा हक्क बजावतात. इथलं सोलापूरमधलं जागृती विद्या मंदिर विद्यालय जे आहे त्या ठिकाणी त्यांचं इथे मतदान होतंय. आणि एकूणच आत्ता आपल्याला माहिती की निवडणूक यावेळी अधिक लक्षवेधी गेल्या याच मतदानातनं पराभव झाला होता आणि यावेळी तिहेरी लढत या सोलापूर मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. प्रकाश आंबेडकरांच्या रूपाने या ठिकाणी वेगळं आव्हान निर्माण झालेलं होतं. स्थानिक म्हणजे आधीचे जे विद्यमान खासदार आहेत तर त्यांचं तिकीट या ठिकाणी भाजपला कापावं लागलं होतं, नवीन उमेदवार या ठिकाणी द्यावा लागला होता. आणि याशिवाय विकासाचे मुद्दे किंवा इथले प्रश्न जे आहेत ते नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा चर्चेत होते, ज्यामध्ये मग इथल्या रोजगाराचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न, तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही निवडणूक होत असताना अतिशय चुरशीची अशी ही निवडणूक झालेली आहे आणि म्हणून आज सोलापूरकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आणि अशा या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज इथलं मतदान होतंय. सोलापूरमधले जवळजवळ 18.5 लाख मतदार जे आहेत ते आज आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जवळजवळ 12,500 कर्मचारी या सगळ्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी झालेत. 3,500 च्या पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी या मतदान प्रक्रियेमध्ये हे मतदान जे आहे ते शांततेत आणि व्यवस्थित पार पडावं यासाठी प्रयत्न करतायत. त्यामुळे की मतदान शांततेत आणि चांगल्या पारदर्शी पद्धतीने पार पडावं आणि दुसऱ्या बाजूला की ही जी राजकीय पार्श्वभूमी आहे की सोलापूरमध्ये यावेळी काय घडतं, या दोन्ही गोष्टी आज त्याविषयी त्याकडे लक्ष लागून आहे. अनुपमा,
खरंय. आणि त्याचप्रमाणे खरं तर अरुण, यावेळी बरेच बदल आहेत मतदानाच्या प्रक्रियेमध्ये, ते म्हणजे एकतर व्हीव्हीपॅट मशीनचा यावेळीचा वापर, त्या दृष्टीनं लोकांचं काय नेमकं म्हणणं आहे किंवा ही सगळी प्रक्रिया सगळ्यांपर्यंत पोहोचली आहे का, समजली आहे का, काय त्या दृष्टीनं वातावरण दिसतंय?
गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर पाहिलं असेल तर साधारणपणे 2 महिने आधीपासूनच निवडणूक विभाग जे आहे, निवडणूक यंत्रणा आहे ती लोकांपर्यंत पोहोचून यावी, कशा पद्धतीनं मतदान करायचं आहे, व्हीव्हीपॅट मशीन कशा पद्धतीनं ऑपरेट होणार आहे, मतदान केल्यानंतर तुम्हाला काय नेमकं तिथे म्हणजे ती जी चिठ्ठी आहे ज्याच्यावरती जी प्रिंट येणार आहे की आपण कुणाला मत केलंय, तर याबाबतची माहिती देण्यात आली. याशिवाय किती सेकंद तिथे पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येणार आहे की आपलं दिलेलं मत जे आपण दिलेल्या उमेदवारात आपलं मत पडलं किंवा नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्याची सगळ्याची प्रात्यक्षिकं अगदी गावागावात, चौका चौकात, गल्लीत जाऊन यंत्रणेनं दिलेली आहेत. त्यामध्ये मोठी यंत्रणा, मोठे कर्मचारी मोठ्या संख्येनं हे सगळे व्यस्त होते आणि त्याचा परिणाम म्हणून लोक या ठिकाणी प्रशिक्षित झाले आहेत असं निश्चितपणे म्हणता येईल. अर्थात काही लोकांना जर माहिती नसेल तरी वेगवेगळ्या
खरं निवडणूक आयोगानं तेवढी काळजी देखील घेतलेली आहे की व्हीव्हीपॅट मशीनचा जरी आपण यावेळी यंदा वापर करत असलो नव्यानं तरी सुद्धा ही प्रक्रिया पूर्णपणे समजावून सांगण्याची सांगितलेली आहे, त्यामुळे निश्चितच सगळं सुरळीत पार पडेल.